सिल्लोड शहराजवळील छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावरती कार व ट्रॅक्टरचा अपघात. कार चालक झाला किरकोळ जखमी, कारचे झाले मोठे प्रमाणात नुकसान. आज दिनांक 7 मे दुपारी 4 वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सिल्लोड शहराजवळील छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावरती ट्रॅक्टर व कारचा अपघात झाला. यामध्ये कारचे मोठे नुकसान होऊन कार चालक हा किरकोळ जखमी झाला. मात्र ट्रॅक्टर चालकाने सावधानगिरी बाळत ट्रॅक्टर रस्त्याच्या खाली नेल्याने अपघात मध्ये ट्रॅक्टर चालकाच्या सावधानगिरीमुळे कार चालकाचा जीव बचावला. मात्र कार चालकाचे मोठे नुकसान झाले व ट्रॅक्टरच्या सावधानगिरीमुळे जीवितहानी झाली नाही. मात्र या अपघातानंतर छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावर सिल्लोड शहराजवळ 2 ते 3 किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. सदरील रांगा काढण्यासाठी सिल्लोड शहर पोलिसांना माहिती देण्यात आली. यानंतर सिल्लोड शहर पोलिसांनी येऊन सदरील वाहनांच्या मोठ्या मोठ्या रांगा सुरळीत केल्या.